मी ARTO आदरणीय काळेसाहेब यांना विनंती करतो की आदर्श ग्रामसेवक वैभव ठाकूर यांचा सन्मान करावा, त्यांना पुरस्कार प्रदान करावा. मित्रांनो, अजून 2 पुरस्कार बाकी आहेत. त्यानंतर आदरणीय सांगळे साहेब हे आपल्याशी हितगुज करणार आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम आणि पुरस्कार विजेत्यांच्या वतीनं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं जाईल. सगळ्यांसाठी खूप खूप सदिच्छा आहेत. आदरणीय वैभव ठाकूर, लोकाभिमुख ग्रामप्रशासन आणि गावातील विविध योजना राबवणारे आदरणीय आदर्श ग्रामसेवक म्हणून आपला सिंधुदुर्गने त्यांची निवड केली. गेली अनेक वर्ष सातत्यानं पत्रकारिता सांभाळत साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा अतुलनीय व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन आपला सिंधुदुर्गने यावर्षी त्यांना विविध पुरस्कारानं सन्मानित केलं. याही पुढे आपला सिंधुदुर्ग अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन त्यांच्या कार्याला सदिच्छा देण्याचं काम करत आहेत. केवळ बातमी आणि केवळ निस्पृहता, निर्भीडता आणि सत्यता पाळणं, त्याचबरोबर अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करणं असा दुहेरी हेतू साधून हा तिसरा वर्धापन दिन इथं संपन्न होत आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध ग्रामविकासाच्या योजना खेड्यापाड्यातील शेवटचा घटक असलेल्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचवून त्यांना सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणारा राज्य आणि केंद्र शासन आणि ग्रामस्थांमधील सेतू म्हणजे ग्रामसेवक. वैभव वसंत ठाकूर हे 17 एप्रिल 2007 रोजी देवगड तालुक्यातील खुडी येथे ग्रामसेवक म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सेवेत रुजू झाले. BA पदवीधर आणि त्यानंतर कृषी पदविका BSc agriculture हे त्यांचे व्यावसायिक शिक्षण. देवगड खुडीमध्ये 8 वर्ष सेवा करताना दुहेरी पंप योजनेतून 2 नळ योजना त्यांनी पूर्ण करून घेतल्या. शिवकालीन पाणी साठवण योजना राबवली, ज्याद्वारे पाण्याच्या दुर्भिक्ष असलेल्या गावात आता बारमाही पाणी उपलब्ध करून दिले, ज्याचा वापर पिण्यासाठी आणि शेतीसाठी केला जात आहे. आरे ग्रामपंचायतमध्ये 4 वर्ष सेवा करताना संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात देवगड तालुक्यात आरे ग्रामपंचायतचे नाव त्यांनी झळकवले. 2019पासून आजवर हुमरटमध्ये वैभव ठाकूर हे ग्रामसेवकपदी कार्यरत आहेत. राज्य सरकारच्या धोरणानुसार विधवा महिलांना सामाजिक समता मिळण्यासाठी विधवा प्रथा बंदी ठराव घेणारी कोकण विभागातील पहिली ग्रामपंचायत म्हणजे हुमरट ग्रामपंचायत होय. गावच्या ग्रामसभेत विधवा प्रथाबंदीचा ठराव घेऊन प्रत्यक्ष त्यांनी अंमलात सुद्धा आणला. वैभव ठाकूर यांनी ग्रामपंचायतचा पारदर्शक कारभार करत असताना ग्रामस्थांना ग्रामपंचायतच्या कारभारात सामावून घेतले. लोकसहभागातून एअर कंडिशन, CCTV, inverter बसवण्यात आलेली हुमरट ही जिल्ह्यातील एकमेव ग्रामपंचायत आहे. याशिवाय बैठक व्यवस्थेसाठी 100 खुर्च्याही ग्रामस्थांनी हुमरट ग्रामपंचायतला दिल्या आहेत.
मुंबईस्थित ग्रामस्थांचे हुमरट उत्कर्ष मंडळ, माजी सरपंच श्रीमती वायंगणकर, विद्यमान सरपंच श्रीमती मनीषा गुरव, उपसरपंच श्री संदीप होळकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थांचे ठाकूर यांना उत्कृष्ट सहकार्य असते. प्रशासकीय कामकाज करत असतानाच वैभव ठाकूर आदिवासी ठाकर समाजाच्या उत्कर्षासाठीही योगदान देत आहेत. ठाकर समाज संघटनेच्या कार्यकारिणीवर जिल्हा सचिवपदी काम केलेले वैभव ठाकूर हे मागील 10 वर्षांपासून जिल्हा उपाध्यक्ष तसेच कणकवली तालुका ठाकर समाज बांधवांच्या संघटनेचे विद्यमान तालुकाध्यक्षपदी काम करत आहेत. ठाणे येथील विभागीय कार्यालयात ठाकर समाजाची जात पडताळणी होते. आजवर ठाकर समाजातील 400हून अधिक ज्ञाती बांधवांना जात पडताळणी प्रमाणपत्र मिळवून देण्यात वैभव ठाकूर यांची मोलाची भूमिका आहे. प्रशासकीय सामाजिक काम करत असतानाच ग्रामसेवकांचे प्रश्न सोडविण्यासाठी वैभव ठाकूर आग्रही असतात. सध्या कणकवली तालुका ग्रामसेवक संघटनेचे तालुकाध्यक्षपद ते यशस्वीरित्या सांभाळत आहेत. वैभव ठाकूर यांच्या आजवरच्या वाटचालीत त्यांची सहचारिणी कृषी पर्यवेक्षक असलेल्या वैष्णवी यांचे मौलिक सहकार्य आहे. पारदर्शक कारभाराने ग्रामस्थांमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत आपल्या ज्ञातीबांधवांच्या कल्याणासाठी झटताना ग्रामसेवक संवर्गाच्या समस्यांना वाचा फोडणारे बहुआयामी व्यक्तिमत्व वैभव ठाकूर यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.